छत्रपती शिवाजी महाराज चषक राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेतील पहिल्या क्रमांकाचा रुपये 1.5 लाख पारितोषिकाची रक्कम आता रुपये 5 लाख, दुसऱ्या क्रमांकाचा रुपये 1 लाख पारितोषिकाची रक्कम रुपये 3 लाख आणि तृतीय क्रमांकाचा रुपये 75,000 पारितोषिकाची रक्कम रुपये 2 लाख अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. अन् ठाण्यातील धर्मवीर आनंद दिघे क्रीडानगरी खेळाडू प्रेक्षकाच्या जल्लोषाने आणि टाळ्यांनी दुमदुमून गेला. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय आणि महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन तसेच ठाणे महानगरपालिका ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने आणि ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या सहकार्याने आयोजित छत्रपती शिवाजी महाराज चषक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यावेळी ते बोलत होते. या स्पर्धेत एकूण 16 मुलांचे आणि 16 मुलींचे संघ सहभागी होणार आहेत. आपल्या मातीतला खेळ जगभर पोहोचविण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायला हवेत. राज्यातील खेळाडू गुणवान आहेत. त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी शासनाने त्याच्या बक्षिसाच्या रक्कमेत भरघोस वाढ केली आहे. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की, राज्य शासनाने या स्पर्धेसाठी 75 लाख रुपये तर ठाणे महानगरपालिकेने 1 कोटी 11 लाख रुपये इतका निधी दिला आहे. कबड्डी खेळासाठी ठाणे महानगरपालिकेने घेतलेल्या या पुढाकाराचा इतरांनी आदर्श घ्यायला हवा. कार्यक्रमाच्या सुरुवातीस मुख्यमंत्र्यांच्या हस्ते स्पर्धेचे ध्वजारोहण संपन्न झाले. येथील क्रीडांगणास धर्मवीर आनंद दिघे क्रीडानगरी असे नाव देण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने शालेय तसेच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी जिम्नॅस्टिक, मैदानी खेळ आणि गणेश वंदना हे कलाविष्कार सादर केले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने जिल्हा क्रीडा अधिकारी सुवर्ण बारटक्के आणि ठाणे महानगरपालिकेच्या क्रीडा अधिकारी मिनल पालांडे यांचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. उद्घाटन कार्यक्रमानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी खेळाडूंची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा देत कबड्डी स्पर्धेचा शुभारंभ केला.